नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. आता सकाळ नाही, व्हिडिओ बघण्यासाठी मी सकाळ म्हणते, कारण आपला व्हिडिओ सकाळी पडते, त्यामुळे शुभ सकाळ म्हणले. काय खरं नाही बघा. आज विषय काय झालाय सांगते. आलाव आपल्या आपल्या काय इलाक्यात आला, पण ट्रॉफिक एवढं डेंजर लागले.
इलाक्यात.
आज आहे आमच्या तनुचा म्हणजे बच्चीचा बड्डे, त्यासाठी म्हणलं आल्या आल्या पहिल्या बच्चीकडे जावं आणि त्यांना बड्डेचं सरप्राईज द्यावं.
खायला काय जाय.
बड्डेचं सरप्राईज द्यावं, केक वगैरे नेऊन आपलं सेलिब्रेशन करावं.
काय खायला?
तसं काय होईल असं वाटेना, कारण कवापासनं कमसे कम 3 वाजल्यापासून आम्ही बघा जाग चाललो ना, अशी गाडी सुद्धा हल्ली ना, अशी नुसती थोडी जाते थांबायचं, थोडं जाते थांबायचं.
पप्पा आपण तर
लई ट्रॉफिक आहे.
एवढं डेंजर ट्रॉफिक आगा गागा.
फलटणमध्ये अडकून बसलो आम्ही.
फलटणमध्ये अडकून बसला बघा. तिथनं निघालेलं कवा निघालेलं हो? 11 वाजता निघाला असेल.
मग काय.
रायगडमध्ये.
फलटणमध्ये 3 वाजता होता, 3 वाजता, 3च्या 6:30 झाल्या.
तरी गाडी अजून फलटणमधनं बाहेर सुद्धा निघली नाही. एवढं डेंजर ट्रॉफिक लागले ना, शपथ. मला तर वाटते जिंदगीत गाडी घेतल्यापासून एवढं ट्रॉफिक पहिल्यांदा लागले.
पहिल्यांदा traffic.
आणि ट्रॉफिक असते पण असं गाड्या पुढं पुढं जाते ते ही थांबलेलं ट्रॉफिक, कारण आता पंढरपूरच्या वाऱ्या निघाल्या त्या ना, पालख्या वगैरे, त्यामुळं ट्रॉफिक लागले. तर असो, आता बघू किती वाजते ते आपल्याला जायला, की म्हणजे अंधार होतोय का काय, गेल्याशिवाय काय सांगता येत नाही, कारण गाडीत जागची हालत नाही म्हणल्यावर. तर चला बघूया आपण कसं कसं तनुजाचा बड्डे होतोय ते. बघा गर्दी, ही गर्दी, ही गर्दी आणि ही गर्दी.
आम्ही
बघितली का गर्दी, ट्रॉफिक बघितली का? अगं ग, लय डेंजर ट्रॉफिक. कुठं सुद्धा जायला भेटेना, ना मोहळाला ना मळवलीला.
खाली.
चला जाता आता कसं तर अपदत कपदत बड्डे सेलिब्रेशन झालं तर बघूया.
गेल्यावरच येऊ.
मग काय, चला. हे देवा, हे परमेश्वरा, पोचव की लवकर आम्हाला आमच्या रुपाताईच्या घरी. होय, कमसे कम आता फक्त बघा एक किलोमीटर सुद्धा पार झालं नसेल मग व्हिडिओ काढल्यापासून.
3 वाजल्यापासून 7:30 वाजल्या.
देवा, 3 वाजल्यापासून 6 किती 7 7:30 वाजल्या.
पायाचा भोका झाला माझ्या चालून चालून गाडी.
आधीच आजार येतं, जुलाब लागले आणि त्यात असलं लय अवघड झालं बाबा.
काय करावं?
काय करावं आणि काय नाही, काय करावं आता, नुसतं बसावं, ट्रॅफिक सुटेल तसं जावं. इथंच थांबायचं आहे, काय नाही, क्लच ब्रेक क्लच ब्रेक करायचं.
फार झालं मला.
नवरा बिचारा माझा आजारी ना, असलं रोडाचं काम झालंय गर्दीचं, काय करावं मला कळेना. लय उशीर झालं, बोर झालं बोर आम्ही गाडीत बसून बसून.
सकाळी निघला, दुपार झाली असं.
हां, आणि आम्ही काय खाल्लं पण नाही बरं का.
मग
ह्यांना तर काय जुलाब लागलं होतं. मग आम्हाला म्हणलं आम्ही खाऊ पुढं जाऊन, थोडं खाऊ, थोडं पुढं जाऊ, जाऊ दे अजून थोडं पुढं, भूक नाही लागली भूक, असं म्हणत म्हणत जी गर्दी लागली आहे, अगं ग गर्दी काय संपना आणि काय विषयच डेंजर झाला आमच्या जेवणाचा आजचा. तर असो, जातो आता असंच थांबत तुटत थांबत बसत, काय करत, दुसरा पर्यायच नाही.
पर्याय नाही.
मग काय, आता बघा अंधार पण पडायला लागला.
आणि मागं चालू आहे मंदिरापाशी. झालं, लागला बघा एकदाचा मोकळा असा रोड. आता एक सुद्धा गाडी नाही. आता चालव भुंगापेठ. आता 40 किलो म्हणजे 38 किलोमीटर राहिले. आता जायचं, बघायचं काय काय नियोजन होतं आहे घरी गेल्यावर ताईच्या, कारण एवढा उशीर डेंजर झाला का नाही बघा. किती 8:45 झाले ते आम्हाला आताच गाडीतच, आणि अजून परत 38 किलोमीटर जायचं आहे. मग अजून किती वेळ लागते? लय उशीर झाला. जाऊ दे, आता जाऊया. अभी जाएंगे घर को, बर्थडे करेंगे, हैप्पी बर्थडे मनाएंगे, विश बिश करेंगे. बघा आत्या पण आहे त्या मागं. लेकरं तर झोपी गेले, आम्ही दोघं बसलो आपलं गप्पा मारत. काय लय बोर झाला आज, गाडीत जाय ना पुढे. उठली बघा खुशी, उठली, सगळी उठली. आता आम्ही पोचलो ना मळवलीमध्ये, आमच्या ताईच्या गावामध्ये. तर गावातनं घेतलं बघा. आता अंधार झाल्यामुळं काय गिफ्ट कुठं भेटणार नाही म्हणून आम्ही गावातल्या गावातच घेतलं.
लय काय काय यात
पण लय काय काय आहे ह्याच्यात.
बारीक सारीक वस्तू ठेवले आम्ही.
हां, आणि त्यांना लागणाऱ्या वस्तू, मुलींसाठी काय काय लागतं त्या वस्तू.
हा, चला जाऊया आपण सरळ मार्गे.
तर चला जाऊया आता घरी
कशा मार्गे?
सरळ मार्गे.
हा, आता दोन दिवस राहिली आता.
आता काय नाही, आता गावातच आलो आम्ही. गावातनं काय थोडंसंच आहे.
बड्डे केला वाटतं त्यांनी.
बड्डे केला. आता काय एवढा उशिरा कोण थांबायचं? त्यांना शेजारच्या त्यांच्या चुलत्या मालत्या आत्या वगैरे आहे ती.
मग काय तर
मग बड्डे आपल्याला सोडून केला त्यांनी. आता असू द्या,
त्यांच्या बसला थोडा व्हिडिओ बारीक टाकाला.
आपण जाऊया आता. बड्डे झाला, लय उशीर झाला बड्डे होऊन पण, कारण आम्ही उशिरा पोचलो ना. बड्डे कसं माणसं जागायची तवर करते ती, झोपल्यावर कसं.
झालं झालं आला.
तर आला बघा एकदाच घरी. धरा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बाच्चूताई.
Thank you, thank you.
अशी तब्येत सुधारत राहू दे.
काय तब्येत सुधरत राहू दे. डेंजरमध्ये आमची अपघात झाली तुमच्या बड्डेच्या नादात,
कळली आम्हाला तुमची आपदा, जाऊ द्या, लांबनं कळली फोनवरनं.
आणि आम्ही यायच्या आधीच बड्डे करून मोकळं झाली सगळे. माहिती आहे का काय बड्डेचं नामनिशाण सुद्धा नाही का.
झोपली सगळी मुलं किती माणसं
इकडे झोपली सगळी गावातली आमच्या.
गावात झोपली म्हणजे काय करावं झालं.
10 वाजता आल्यावर कोण जागा राहायचं या?
10 वाजले ते का 11?
11 वाजले द्या.
11 वाजत आले.
10 वाजले का 10ला कमी
तर चला बड्डे बिड्डे ओके मध्ये करून खटाखट झालंय, बड्डे झाला. आता आम्ही तर लय उशीर आलो, त्यामुळं आम्हाला काय बड्डे सेलिब्रेशन करायला भेटलं नाही डेंजरमध्ये.
असू द्या.
चला
केक नाही काय नाही, सगळं आपलं
सगळं नेलं गावात माणसं खाऊन टाकली सगळी.
खतम.
थोडासा झाला ते तसला काय म्हणते ते, कसला केक होता, आईस केक, आईस केक होता.
आईस होता.
ते ठेवता झाला नाही त्याला.
जाऊ द्या
हा
तुम्हाला लस्सी करून प्यावं लागली असते.
माझ्याकडनं, जाऊ द्या माझ्याकडनं तुम्हाला.
हा, हे बघा काय तर मामीने गिफ्ट आणलंय, गोल्डन मधनं आहे. चेक करून बघूया काय आले
कोरडा आणू का फोडायला?
का ते लाईटचे मशीन कापाय ग्रँड.
या शिवानी.
ग्राइंडर.
चला. हा हा.
हा, बोला.
ही ब्रेसलेट आहे.
हा.
पकडा मग. ही आपल्या गळ्यातलं.
गळ्यात?
गळ्यातला कानाचं आहे.
गळ्यातलं कानातलं.
दोन्ही संगच आहे.
ती काय आहे? ही पण
ब्रेसलेट आहे, ब्रेसलेट.
आता ही
अंगठी.
अंगठी.
अंगठी का?
आणि ही आपला नेकलेस.
मोठा नेकलेस.
मोठा.
डायमंड.
कोणी कोणी काय काय दिलं सांगा आधी.
डायमंड.
हा.
हा, दिलं दिलं, सगळ्यांनी दिलं.
दिलं का?
काय काय दिलं?
काय दिलं?
कुणी काय काय दिलं?
एवढा मोठा डॉल दिला.
आम्ही आम्ही हे जाताना येताना लय गडबड गोंधळ झालं, त्यामुळं असं आणलं आम्ही.
मोकळा बॉक्स.
डेंजर.
उशीर झाल्यामुळे आता थोडासा इकडे तिकडे दुकान बंद झालं.
हा. तर असं
10 वाजता.
असं झालं, आला आली.
सगळ्यांची गिफ्ट सांग की.
हा, सांगा.
हा, सगळे गिफ्ट काय काय
सांगा.
हा, आता त्याच्या पोरानं एवढा मोठा डॉल दिला.
ही डॉल.
हा, पकडा मग.
हो, ही
ती डॉल दिला आणि कपडे.
हा, ही कपडे आहेत, ती आत्याने दिले त्या.
आणि ते मोबाईल दिला कुठं?
मोबाईल मध्ये बिस्किटचा पुडा इथं.
मला वाटलं एवढा मोठा मोबाईल, एवढं होतं, एवढा मोठा बॉक्स होता. आणि मग मला वाटलं की त्यात दुसरं काय तर असेल, उघड तिथं बिस्किट पुडा इथं.
हा, वेगवेगळं.
हा, बस का झाला.
छानसा असा वाढदिवस झाला.
चला, झाला.
Thank you.
आजीकडनं पण thank you. आलं.
चला, तनुचा बर्थडे तर साजरा झाला, गिफ्ट वगैरे पण दिलं आपण.
म्हणजे आता हे-
वाकत नाही.
आशीर्वाद दिला काय? बुकी झाला पटकन.
मामीचं पाय कुठं आहे?
मामेचं नसतंय पण.
मामाचं बघा इकडे.
येऊ काय?
माझं नको.
ए, पाडा. नको म्हणलं.
ऐका हा अंगाशी हे परवडलं ते गिफ्ट पैसे भेटलो.
मी खाली कसला आदळ आडतीशी खाली. Thank you, thank you.
मोठं मिळालं आहे.
Thank you.
हा, birthday. बसणं कुठं आमचा? हा, बसणं आला.
हुशार. म्हणा लागले हात बडे.
चला.
चला, बाय बाय.
चला.